नमस्कार शेतकरी बंधूंनो, रासायनिक खतांचे नियोजन व रासायनिक खतांची बचत कशी करावी याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. रासायनिक खतामध्ये 50% पर्यंत खताची बचत आपण इतर खते वापरून करू शकतो. पिकाची अन्नद्रव्याची मोठी भूक आज रासायनिक खतातून भागवली जाते, परंतु रासायनिक खतामध्ये विशिष्ट घटक असतात, त्यामुळे पिकास लागणारे सर्व अन्नद्रव्ये संतुलितपणे या खतातून उपलब्ध होत नाही. त्यामुळे या खताची कार्यक्षमता ही 30 ते 60% पर्यंतच असते. म्हणून रासायनिक खताबरोबरच सेंद्रिय खते, हिरवळीची खते, जीवाणू खते इत्यादी खतांचा समन्वयित व सुयोग्य वापर करून जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता कमी न होऊ देता जास्तीत जास्त उत्पादन वाढवणे आवश्यक आहे. चला तर पाहूया रासायनिक खताची बचत कशी करावी. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम रासायनिक खतांच्या कार्यक्षम वापरासाठी सर्वात महत्त्वाचे आहे माती परीक्षणानुसारच खताचे व्यवस्थापन करणे. जमिनीची सुपीकता आणि पीक उत्पादन क्षमता ही तिच्या भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्मावर अवलंबून असते. पिकांमध्ये रासायनिक खतांचा समतोल व नियोजनबद्ध पद्धतीने वापर केल्यास या खतांचा अतिवापर टाळता येतो. यासाठी जमिनीची सुपीकता पातळी आणि पीक उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी जमिनीमध्ये सेंद्रिय, रासायनिक व जैविक असा एकात्मिक वापर होणे आवश्यक आहे. त्यासाठी माती परीक्षणानुसार खत व्यवस्थापन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. रासायनिक खतांचा संतुलित वापर होण्यासाठी मातीच्या नमुन्याचे पृथक्करण करून त्यातील उपलब्ध नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्याचे प्रमाण आणि त्यानुसार शिफारशीत खतामध्ये कसे बदल करायचे याबाबतची 6 स्तरीय वर्गवारी खाली दिलेली आहे. त्याप्रमाणे खतांच्या मात्रा दिल्याने काही प्रमाणात खर्चामध्ये बचत करता येते. जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण आणि शिफारशीत मात्रेमध्ये कसे बदल करायचे ह्या तक्त्यामध्ये खाली दिलेले आहे. वर्गवारी जसे अत्यंत कमी, कमी, मध्यम, थोडेसे जास्त, जास्त, अत्यंत जास्त असे हे जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्याच्या प्रमाणानुसार नत्र, स्फुरद, पालाश याचे प्रमाण तुम्ही शिफारशीत मात्रेत दिल्याप्रमाणे कमी किंवा जास्त प्रमाणात करायचे आहे. तुम्ही हे चार्ट बघून तुम्ही खताचे प्रमाण किती प्रमाणात वापरायचे आहे ते तुम्ही बघू शकता. खतांचा कार्यक्षम वापर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे पिकांसाठी ब्रिकेटचा वापर अत्यंत फायदेशीर ठरतो. भात पिकासाठी युरिया, DAP ब्रिकेटचा वापर फायदेशीर दिसून आलेला आहे. साधारणतः 2.7 ग्रॅम वजनाच्या ब्रिकेट तयार करतात. युरियाचे प्रमाण 60% अधिक DAPचे प्रमाण 40% असे एकत्र करून मशीनमध्ये टाकतात व ब्रिकेट तयार करतात. भात पिकासाठी हेक्टरी 170 किलो प्रति हेक्टरी दिल्यास 59 किलो नत्र व 31 किलो स्फुरद प्रति हेक्टरी ब्रिकेटद्वारे दिले जाते. त्यामुळे रासायनिक खतात 40% बचत होते. याशिवाय या ब्रिकेट भात लावणीच्या वेळी दर 4 आळ्यांच्या मधोमध हाताने एक ब्रिकेट गोळी 8 ते 10 सेंटीमीटर खोलवर टोचावी.
ब्रिकेटचा वापर ऊस खोडवा व्यवस्थापन तसेच भाजीपाला पिकांनाही केल्यास फायदेशीर ठरते व खतांची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. ब्रिकेटचा वापर इतर बागायती पिकांमध्ये सुद्धा फायदेशीर दिसून आलेला आहे. दुसरा आहे पिकांसाठी विद्राव्य खतांचा वापर. विद्राव्य खतांचा वापर करताना ठिबक सिंचनाच्या माध्यमातून विद्राव्य खते दिल्यास ऊस, कापूस, सोयाबीन, भुईमूग, टोमॅटो, कांदा, मका व इतर पिकांच्या शिफारशीत खत मात्रेमध्ये 20 ते 25% खतांची बचत होते, उत्पादनामध्ये वाढ होते, तसेच उत्पादनाची प्रत सुधारते. चौथं आहे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर. सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर कसा करायचा आहे? ज्या जमिनीत लोह, जस्त, मंगल आणि बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे त्या जमिनीत रासायनिक खतांव्यतिरिक्त लोहासाठी 25 किलो हिराकस, जस्तासाठी 20 किलो झिंक सल्फेट, मंगलसाठी 10 किलो मॅंगनीज सल्फेट आणि बोरॉनसाठी 5 किलो बोरॅक्स प्रति हेक्टर वापरावे. सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करताना ते चांगल्या कुजलेल्या शेणखत किंवा कंपोस्ट खतात मिसळून त्यावर पाणी शिंपडावे व 5 ते 6 दिवसांनी चांगले मुरल्यास ते जमिनीत चळी घेऊन द्यावे. त्यामुळे जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. उभ्या पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य युक्त खते फवारणीद्वारे देखील वापरता येते. दुसरा आहे सेंद्रिय खताचा वापर. सेंद्रिय खताचा वापर कसा करावा ते आपण बघूया. पिकांसाठी सेंद्रिय खते वापरणे हे उत्पादनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, कारण सेंद्रिय खतांच्या वापरामुळे जमिनीची जैविक आणि भौतिक सुपीकतेमध्ये वाढ होते. तसेच सेंद्रिय पदार्थाच्या प्रमाणामुळे जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते, हवा खेळती राहते आणि पाणी धारण करण्याची क्षमता सुद्धा वाढते. तसेच सेंद्रिय कर्बाचे प्रमाणात वाढ होऊन अन्नद्रव्ये उपलब्ध होण्याचे प्रमाण देखील वाढते. म्हणून रासायनिक खताबरोबरच खाली नमूद केलेल्या सेंद्रिय खतापैकी जे उपलब्ध असेल ते अवश्य वापरावे. तसेच सेंद्रिय खत लावणीपूर्वी किंवा लावणीच्या वेळेस वापरावे, कारण सेंद्रिय खताद्वारे होणारी अन्नद्रव्यांची उपलब्धता ही सावकाश होत असते. त्यामुळे सेंद्रिय खते लावताना, सेंद्रिय खते देताना लावणीपूर्वी किंवा लावणीच्या वेळेस वापरावे हे महत्त्वाचे आहे. शेणखत देताना सर्वसाधारणपणे शेणखतामध्ये 0.80% नत्र, 0.65% स्फुरद आणि 0.88% पालाश असते. त्यामुळे पिकांसाठी शिफारशीप्रमाणे शेणखत वापरावे. शेणखत उपलब्ध नसल्यास इतर सेंद्रिय स्रोतांचाही तुम्ही खालीलप्रमाणे वापर करणे महत्त्वाचे आहे. दुसरं आहे पाचटाचे कंपोस्ट. पाचटाचे कंपोस्ट खत कसे वापरायचे आहे? ऊस तुटून गेल्यानंतर शिल्लक राहिलेले ऊसाचे पाचट कुजवल्यास त्याचा पिकास व जमिनीस चांगला फायदा होतो. पाचटामध्ये 0.42 ते 0.50% नत्र असते, तसेच 0.17 ते 0.20% स्फुरद असते आणि 0.90 ते 1% पर्यंत पालाश पाचटामध्ये असते आणि 32 ते 40% सेंद्रिय कर्ब असते. 1 हेक्टर क्षेत्रामधून 7.5 ते 10 टन पाचट मिळते आणि त्यापासून 31.5 ते 50 किलो नत्र मिळते, 12.75 ते 30 किलो स्फुरद मिळते आणि 52.50 ते 100 किलोपर्यंत पालाश आणि 3 ते 4 हजार किलो सेंद्रिय कर्ब जमिनीत घातले जाते. अशा पद्धतीने ऊस पिकाचे पाचट तयार करून सुद्धा तुम्ही जमिनीत टाकून अत्यंत महत्त्वाचे सेंद्रिय खत तुम्ही तयार करून पिकाला देऊ शकतात. खतांचा कार्यक्षम वापर करण्यामध्ये कंपोस्ट खताचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शेतातील सर्व कुजण्यायोग्य टाकाऊ पदार्थापासून कंपोस्ट खत तयार करता येते. तसेच साखर कारखान्यापासून उत्पादित होणाऱ्या दुय्यम उपपदार्थापैकी प्रेसमड केक पासून प्रेसमड कंपोस्ट खत तयार केले जाते. हे प्रेसमड हे कंपोस्ट नांगरट झाल्यानंतर पिकाच्या लावणीपूर्वी जमिनीमध्ये टाकावे आणि ते मातीत चांगले मिसळून जमिनीमध्ये द्यावे, जेणेकरून प्रेसमड केक जे आहे ते चांगले कुजून तयार होऊन ते कंपोस्ट खतात रूपांतरित होऊन जमिनीमध्ये त्याचे उपयोग होऊ शकतो. दुसरं आहे गांडूळ खत. गांडूळ खत हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. गांडूळ खतात 0.75 ते 2.0% नत्र, तसेच 0.82% स्फुरद आणि 0.65 ते 1.25% पालाश असते. सर्वसाधारणपणे शेणखताच्या निम्मे गांडूळ खत वापरावे. साधारणतः पिकासाठी प्रति हेक्टरी 5 टन गांडूळ खत वापरावे. हे गांडूळ खत लावणीपूर्वी सरीमध्ये टाकून मातीने झाकावे. गांडूळ खत वापरणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच आपण हिरवळीचा खताचा सुद्धा आपण खत म्हणून वापर करू शकतो. हिरवळीचे खते म्हणजे वनस्पतीचे हिरवे अवशेष जमिनीत वाढवून किंवा बाहेरून आणून जमिनीत गाडणे किंवा वनस्पतीच्या हिरव्या अवशेषापासून तयार झालेले खत होय. शेणखताची उपलब्धता कमी झाल्यास पूरक खत म्हणून कमीत कमी एक वेळा हिरवळीचे पीक घ्यावे. शक्य झाल्यास आडसाळी ऊस व कापूस घेण्यापूर्वी व आंतरपीक असे एका हंगामात सलग 2 वेळा हिरवळीचे पीक घेतल्यास शेणखताला पर्यायी खत होऊ शकते. शेतात सलग हिरवळीचे पीक घेण्याकरता ती निवडताना जलद वाढणारी, भरपूर सेंद्रिय पदार्थ तयार करणारी, मुळांवर नत्र स्थिरीकरणाच्या गाठी असणारी कोणतीही द्विदल वर्गीय पिके हिरवळीचे खते म्हणून घेता येतात. यामध्ये प्रामुख्याने ताग, धेंचा, शेवरी, चवळी, उडीद इत्यादी द्विदल पिकांचा समावेश होतो. मात्र एकदल पिके हिरवळीची पिके म्हणून कधीही वापरता येत नाही. दुसरा आहे जीवाणू खतांचा वापर. जीवाणू खतांचा वापर हा जमिनीत उपलब्ध अन्नद्रव्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी, जमिनीचे जैविक गुणधर्म सुधारण्यासाठी आणि सेंद्रिय पदार्थांचे विघटन करण्यासाठी होतो. जमिनीमध्ये नत्र उपलब्ध करणाऱ्या, जमिनीतील स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूंची स्वतंत्ररित्या वाढ करून व वाहकामध्ये मिसळून संवर्धक तयार केली जातात. त्याला जीवाणू संवर्धन किंवा जीवाणू खते असे म्हणतात. ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, स्फुरद विरघळणारे जीवाणू यासारख्या जैविक खतांच्या बीज प्रक्रियेमुळे नत्र व स्फुरद खतामध्ये अनुक्रमे 50 ते 25% पर्यंत बचत होते. ॲसिटोबॅक्टर या जीवाणू बीज प्रक्रियेमुळे ऊस व इतर शर्करायुक्त पिकामध्ये 50% पर्यंत नत्र खतामध्ये बचत होते. ॲसिटोबॅक्टर या जीवाणू खतांचा वापर फवारणीद्वारे सुद्धा करता येतो. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये स्फुरद अविद्राव्य स्थितीत असल्यामुळे पिकांसाठी उपलब्ध होत नाही, म्हणून खतांची उपलब्धता वाढवण्यासाठी सेंद्रिय खताबरोबरच स्फुरद विरघळणारे जीवाणू खतांचा वापर केल्यास 2 किलो प्रति 5 टन सेंद्रिय खत पिकांना स्फुरदाची उपलब्धता वाढवण्यास मदत करते. ऊसाच्या बेण्याला ॲसिटोबॅक्टर 10 किलो आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू 1.25 किलो 100 लिटर पाण्याच्या द्रावणात 30 मिनिटे बुडवून लागवड केली असता 50 ते 50% नत्र व 50% स्फुरद खताची बचत होऊन उत्पादनात वाढ होते. अशा प्रकारे जीवाणू खतांचा वापर करून सुद्धा तुम्ही खतांची बचत करू शकता. तसेच खत देण्याच्या पद्धती कोणकोणत्या आहेत ते बघूया. पहिला आहे जमिनीतून खत देणे. जमिनीतून खत देताना फोकून देणे, ओळीत पेरणे, ब्रिकेटच्या स्वरूपात वापरणे, खत योग्य खोलीवर घालणे, आळे पद्धतीने खत देणे, द्रावण तयार करून खत देणे, अशा पद्धतीने तुम्ही जमिनीतून खत देऊ शकता. दुसरा आहे पिकांवर फवारणीद्वारे खत देणे. पिकांवर फवारणीद्वारे सुद्धा तुम्ही खत देऊ शकता. बीज प्रक्रियेद्वारे तसेच मुळांवर जीवाणू खतांची प्रक्रिया करणे. बीज प्रक्रियेद्वारे नत्र, स्फुरद, पालाश या खतांची आवश्यक प्रमाणात उपलब्धता होते. त्यामुळे बीज प्रक्रिये करून सुद्धा तुम्ही जीवाणू खतांची प्रक्रिया करून सुद्धा खत देऊ शकतात. रासायनिक खतांची कार्यक्षम वापर करण्यासाठी कोणकोणती दक्षता घेणे आवश्यक आहे ते बघूया. आपल्या शेत जमिनीच्या जमीन आरोग्य पत्रिकेच्या आधारेच खतांचे व्यवस्थापन करावे. खत देताना ती जमिनीवर पसरून अथवा फुकून न देता मातीत मिसळवण्यासाठी जमिनीत 4 ते 5 सेंटीमीटर खोल चळी घेऊन द्यावी आणि खत माती आड करावे, हे महत्त्वाचे आहे. जमिनीत वापसा असताना खते द्यावीत. पीक रासायनिक खते दिल्यानंतर हलके पाणी द्यावे. रासायनिक खत ओलसर असल्यास खत कोरड्या मातीत किंवा रेतीत मिसळून द्यावे. पिकांना त्यांच्या शाकीय वाढीच्या अवस्थेनुसार व पाण्याची उपलब्धता पाहूनच नत्र व पालाश खते विभागून द्यावी. खते व बियाणे एकाच वेळी 2 चाड्याच्या पाभरीने पेरून द्यावी. तसेच खताबरोबर विशेष युरियाबरोबर 5:1 प्रमाणात निंबोळी पेंडीचा वापर केल्यास नत्राचा ऱ्हास कमी होतो. तसेच चुनखडीयुक्त जमिनीत युरिया, अमोनियम सल्फेट तसेच स्फुरदयुक्त खते जमिनीच्या पृष्ठभागावर फेकून देऊ नये. तसेच भात पिकास नायट्रेट खत ऐवजी अमोनिकल स्वरूपाचे खते सुद्धा देण्यात यावी. रासायनिक खते दाणेदार स्वरूपाची असावीत. स्फुरदयुक्त सिंगल सुपर फॉस्फेट शेणखतात मिसळून दिल्यास स्फुरदाची उपलब्धता वाढते.
तसेच पिकाच्या फेरपालटीत कडधान्य, हिरवळीच्या पिकांचा समावेश करावा, म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढले जाऊन खतांचा कार्यक्षम वापर होईल. माती परीक्षण अहवालानुसारच कमतरतेप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त रासायनिक खतांचा शेणखतातून जमिनीमध्ये वापर करावा. फवारणीसाठी लोह, जस्त, मंगल, तांबे इत्यादी सूक्ष्म अन्नद्रव्ये चिलेटेड स्वरूपात द्यावी. विद्राव्य खते ठिबक सिंचनाद्वारे दिल्यास पिकांच्या वाढीच्या अवस्थेनुसार अन्नद्रव्यांचे शोषण होऊन अन्नद्रव्यांची कार्यक्षमता वाढते व खतांची बचत होते. पाण्याचा ताण पडत असल्यास म्युरेट ऑफ पोटॅश या खताची मात्रा 50% वाढवून द्यावी. तसेच भात पिकास नायट्रेटयुक्त खते देऊ नयेत. नत्र, स्फुरद व पालाश या अन्नद्रव्यांचे गुणोत्तर 2:1 1 असे या प्रमाणात द्यावे. गळीत धान्य पिकास गंधकयुक्त खतांचा वापर करावा. पाण्याचा ताण पडल्यास युरिया, DAP, potassium नायट्रेटची फवारणी करावी. अशा प्रमाणात तुम्ही रासायनिक खतांची कार्यक्षम वापर करण्यासाठी दक्षता घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर ही होती शेतकरी बंधूंनो रासायनिक खत बचत कशी करावी, त्याचे नियोजन कसे करावे, त्याची दक्षता खत देताना कशी कशी घ्यावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून कृषी विभागाशी निगडीत नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.